श्रीराम जन्मभूमी असलेल्या ayodhyeत उद्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना होतीये. या मंगल सोहळ्यामध्ये इच्छा असूनही अनेकांना सहभागी होता येत नाही, परंतु रामलल्लावर अपार श्रद्धा असलेल्या भक्तांनी आपापल्या परीने हा आनंद व्यक्त केलाय. पुण्यातील स्प्रॉकेट सर्व्हिसेस सायकलिंग ग्रुपच्या माध्यमातून तब्बल 150 किलोमीटर सायकलिंग करत भाविकांनी गोंदवल्यातील श्रीरामाचं दर्शन घेतलंय. या अनोख्या उपक्रमातून त्यांनी रामलल्लावरील आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. गोंदवल्यात पोहोचताच या भक्तांनी जय श्रीरामच्या घोषणा देत आनंद व्यक्त केला. शनिवारी सकाळी 6 वाजता पुण्यातून सायकलवरून निघालेले भाविक संध्याकाळी 6 वाजता श्री gondavalekar_maharajांच्या ayodhyeत दाखल झाले. ayodhyeतील सोहळ्याला उपस्थित राहता येत नसल्याने गोंदवल्यातील श्रीरामसमोर नतमस्तक होऊन हे सायकलस्वार भाविक धन्य झाल्याचं पाहायला मिळालं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे श्रीराम भक्त होते. त्यांनी स्वतः स्थापन केलेल्या गोंदवल्यातील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी येण्याची ओढ भाविकांना नेहमीच असते. याच ओढीने पुण्यातील सायकलस्वार देखील गोंदवल्यात आलेत. विशेष म्हणजे या ग्रुपमध्ये महिलांसह शालेय विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले. प्रभू श्रीरामावरील प्रेमापोटी केलेल्या सफरीनंतर या भाविकांनी mann_deshi_aawajशी संवाद साधला. mann_deshi_aawajसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, गोंदवले.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, राम आएंगे तो अंगना
जय श्रीराम.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
जय श्रीराम.
नमस्कार, मी सारंग केतकर. स्प्रॉकेट सर्व्हिसेस या आमच्या कंपनीतर्फे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या सायकल राईड आयोजित करत असतो. त्याच्यामध्ये पुणे ते गोवा आलं, पुणे ते मुंबई आलं, आत्ताच आम्ही पुणे ते Statue of Unity cycle ride करून आलो आहे. यावेळेला 22 जानेवारी 2024 रोजी जो ayodhyeमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे, तर आमच्या सायकलिस्ट सगळ्यांची इच्छा होती की ayodhyeला जावं, पण सगळ्यांना ऑफिस, कोणाची शाळा, तेवढी सुट्टी मिळणं शक्य नसल्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवून आज आम्ही gondavalekar_maharajांच्या ayodhyeला, म्हणजेच आपल्या गोंदवल्याला इथे gondavalekar_maharajांनी स्वतः स्थापन केलेल्या श्रीरामांच्या मूर्तीचं दर्शन घ्यायला आलोय. ॲक्च्युली खरंच असं वाटतंय का, बऱ्याच काही अडचणी येत होत्या, पण gondavalekar_maharajांनी त्या सगळ्या पूर्ण केल्या, सगळ्या बाजूला सारल्या आणि आमच्या सगळ्यांचा आजचा प्रवास एकदम सुखरूप झालाय. त्यासाठी gondavalekar_maharajांचे शतशः प्रणाम.
माझं नाव गुरुराज पाटील आहे. मी नववीत शिकतो. माझी शाळा मुक्तांगण सदाशिव पेठमध्ये आहे आणि मला सायकलिंग करायला मला आवड आहे. मी 1.5-2 वर्ष झाले मी सायकलिंग करतो आहे. मी भरपूर मोठे मोठे राईड केले. Pune to Pandharpur, Pune to Alibag, Statue of Gateway of India दोन वेळा गेलो आहे. आणि मी आता 22 तारखेची हे ayodhyaचं उद्घाटन होणार आहे, त्यासाठी जाता नाही येणार म्हणून गोंदवलेमध्ये आलो आहे.
नमस्कार, मी स्मिता मोरे, पुण्यावरून आलो आहोत आम्ही. आणि जसं आत्ता सारंगने सांगितलं तसं ayodhyaला काही जाता आलं नाही म्हणून आज इथे आम्ही यायचं ठरवलं. gondavalekar_maharajांच्या राम मंदिर तर डेफिनेटली बघायचंच होतं आम्हाला. असं म्हणतात की जेव्हा देव बोलवतो तेव्हा सगळ्या अडचणी आपोआपच बाजूला सरल्या जातात. आज सकाळी निघाल्यापासून थंडी, पुण्यामध्ये थंडी होती, रस्त्याने थोडंफार ट्रॅफिक लागलं, मधले घाट होते, ऊन होतं. ह्या सगळ्या गोष्टी अडचणी जरी असल्या तरी आम्ही ते सगळं मला वाटतं चांगलं सक्सेसफुली कंप्लीट करत आलोत. आमच्या ग्रुपमध्ये आम्ही 5 जणी आहोत, चौघी जणी आहोत, <laughs> चौघी फिमेल्स आहोत आणि सगळ्यांनी छान कंप्लीट केलं. So thank you. जय श्रीराम.
जय श्रीराम.